मुंबईच्या देवनार, गोवंडी आणि मानखुर्द परिसरात जन्म प्रमाणपत्र घोटाळा झाला असा गंभीर आरोप भाजप नेते Kirit Somaiya यांनी केलाय. याबाबत Kirit Somaiya यांनी देवनार पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. एकशे तीन जणांना अशा प्रकारे खोटी जन्म प्रमाणपत्र वाटण्यात आली आहेत असा आरोप सुद्धा सोमय्या यांनी केला आहे. आणि याबद्दल शताब्दी रुग्णालयाचे आणि महापालिकेच्या संबंधित रुग्णालयाच्या निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी सुद्धा त्यांनी केली आहे.
खोट्या दस्तावेज डॉक्युमेंटच्या आधारावर मानखुर्द पूर्व महापालिकेचे जे निबंधक आहे त्यांचे कॉम्प्युटर ऑपरेटर आणि शताब्दी हॉस्पिटल यांचे काही मेडिकल ऑफिसर यांनी मिळून बोगस पद्धतीने जन्माची नोंदणी केली, जन्म प्रमाणपत्र दिले आहे. महापालिका अधिकाऱ्यांची विस्तृत गेल्या सप्ताह आठवडाभर चर्चा चालू आहे.